शिकारा ही एक प्रकारची लाकडी बोट आहे, जी प्रामुख्याने भारतीय केंद्रशासित प्रदेश जम्मू आणि काश्मीरच्या श्रीनगर शहरातील दर सरोवरात वापरली जाते. जम्मू आणि काश्मीर व्यतिरिक्त शिकाऱ्यासारख्या बोटी भारतीय केरळ राज्यात देखील वापरल्या जातात. शिकारा हे विविध आकारात बनवले जातात आणि लोकांच्या वाहतुकीसह विविध कारणांसाठी वापरल्या जातात. एका सामान्य शिकाऱ्यामध्ये सुमारे सहा लोक बसू शकतात, ज्यामध्ये मागून रोवर रोइंग करते. व्हेनिसच्या गोंडोला बोटीप्रमाणे हे शिकारे जम्मू आणि काश्मीरचे सांस्कृतिक प्रतीक मानले जातात. पर्यटक वाहतुकाव्यतिरिक्त काही शिकारे अजूनही मासेमारी, जलीय वनस्पती आणि सामान्य वाहतुकीसाठी वापरले जातात. बहुतेक शिकारे ताडपत्रीने झाकलेले असतात आणि पर्यटक वापरतात, जरी काही गोर गरीब लोक तात्पुरते घर म्हणून वापरतात. शिकाऱ्याच्या बोटी केरळमध्ये देखील वापरल्या जातात, ज्यांना स्थानिक लोक शिक्कारा म्हणतात. अलेप्पीच्या शिकारे आकाराने लहान आहेत आणि त्यात चार ते वीस लोक बसू शकतात. उन्हाळी हंगामात दार सरोवरावर शिकारा महोत्सव देखील आयोजित केला जातो. शिकारा हा सहसा देवदार लाकडापासून बनवला जातो, कारण तो पाण्यात कुजत नाही. या बोटीची लांबी पंचवीस ते एक्केचाळीस फूट असते. तिचा पुढचा भाग टोकदार असतो आणि त्यानंतर आठ लाकडांच्या फळ्यापासून बनवलेला मध्यवर्ती भाग असतो आणि बोट सहसा शेवटी सपाट भागात संपते. दोन्ही बाजूंना दीड फूट उंचीचे दोन लाकडी फळे असतात. त्याचा आधार सामान्यतः कुदळीच्या आकाराचा असतो. जोडण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या किल्स आणि लोखंडी क्लॅम्प लाकडात तिरपे चालवले जातात. यामुळे मजबूत सांधे सुनिश्चित होतात. त्यांना लपवून ठेवण्यासाठी आणि बोटीचे सौंदर्य टिकवून ठेवण्यासाठी काळजी घेतली जाते. पोल्पर सीड पेस्ट वापरून छिद्रे सील केली जातात. बोट दहा ते बारा दिवसात बांधली जाते.
बोटीच्या मध्यभागी उशा, गाद्या, बेडिंग ठेवण्यासाठी बसण्याची व्यवस्था केली जाते आणि खाली साठवणुकीची व्यवस्था केली जाते. चार खांबांवर एक छत आधारलेली असते. मध्यभागी आणि टोकांना लोखंडी अँकर आणि लाकडी खुंटे बसवले जातात, जे शिकारा तलावाच्या किनाऱ्यावर बांधण्यासाठी वापरले जातात. शिकारांना अखेर चमकदार रंगात रंगवले जाते आणि पॉलिश आणि इतर अलंकारांनी सजवले जाते. आलेप्पी, ज्याला आता अलाप्पुझा म्हणून देखील ओळखले जाते, हे केरळमधील एक प्रसिद्ध ठिकाण आहे, जे त्याच्या बॅकवॉटर, हाउसबोट्स, समुद्रकिनारे आणि कॉयर उद्योगासाठी प्रसिद्ध आहे. हे शहर कालवे आणि सरोवरांनी वेढलेले आहे आणि त्याला पूर्वेचे व्हेनिस असे म्हटले जाते. अलेप्पी हे बॅकवॉटर्स पर्यटनाचे केंद्र आहे. आलेप्पी बीच (अलाप्पुझा बीच) हा एक लोकप्रिय समुद्रकिनारा आहे, जिथे तुम्ही समुद्राचे सुंदर दृश्य पाहू शकता. येथे एक जुना दीपगृह आणि एक जुने बंदर देखील आहे. अलाप्पुझा हा शब्द मल्याळम भाषेतून आला आहे. तो अला या शब्दापासून बनलेला आहे, ज्याचा अर्थ विस्तृत पाणी आणि पुझा म्हणजे नदी. हे नाव कालवे, तलाव आणि नद्यांनी भरलेल्या या प्रदेशाचे नैसर्गिक सौंदर्य प्रतिबिंबित करते. अलाप्पुझा खरोखरच एक अशी भूमी आहे जिथे सर्वत्र पाणी आहे. त्यामुळे हे नाव अतिशय समर्पक आहे. युगानुयुगे व्यापार आणि प्रवास अलाप्पुझा येथे केंद्रित आहे. पूर्वी येथील जलमार्ग दूरदूरच्या ठिकाणाहून व्यापारी येथे आणत असत. प्राचीन केरळ हे अनेक जलमार्ग आणि समुद्रा.
आलेप्पी एक प्रसिद्ध पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित होत असलेला केरळ राज्यातील एक जिल्हा आहे, ज्याच्या चोहीकडे जलाशय आहेत व पाण्याने व्यापलेले आहेत. अलप्पुझा हे बॅकवॉटर्ससाठी अतिशय प्रसिद्ध असून येथे होणाऱ्या वार्षिक ट्रॉफी बोट रेस पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी असते. ह्या जिल्ह्याला नैसर्गिक सौंदर्याचे वरदान लाभलेले आहे. पूर्वेकडे मोठा वेंबनाड तलाव तर पश्चिमेला बारीक वाळूची किनारपट्टी आणि त्यात येऊन समुद्रात मिसळणाऱ्या नद्या, पाण्याचे प्रवाह, वाळूचे दांडे, लहान झरे, तलावांच्या शृंखला आणि दाट नारळाची वनराई यांनी संपूर्ण जिल्हा मोहक दिसतो. अर्चन कोविल, पांब, मणिमाला हा जिल्ह्यातील प्रमुख नद्या आहेत. वेंबनाड तलावाचे क्षेत्रफळ एकूण दोनशे चार किलोमीटर आहे, जे अलप्पुझा ते कोची आणि तिथून कायमकुलम तलाव साधारणतः एकोणसाठ चौरस किलोमीटर आणि तिथून पुढे हाच तलाव कोल्लमपर्यंत विस्तारित जातो. या तलावांचा वापर जिल्ह्यांतर्गत वाहतुकीसाठी होतो. अलप्पुझा जिल्हा ख्रिस्त धर्मियांसाठी एक महत्त्वाचे ठिकाण आहे. चेर्तला तालुक्यातील कोक्कमंगलम हे चर्च हे संत थॉमस यांनी निर्माण केलेल्या येशू ख्रिस्तांच्या बारा अनुयायांपैकी एकाचे आहे आणि तसेच ते खूप प्राचीन आहे अशी मान्यता आहे. अल.
शिकारा राईड आता करत आहे. आलेप्पी आलेप्पी येथे आलेलो आहे केरळ राज्यामध्ये आणि संपूर्ण आपण पाहत आहात की संपूर्ण बोटची सफारी चालू झालेली आहे. आमची हाऊस बोट, आमची जी आहे ती शिकारा आहे. हाऊस बोट मगाशी मी तुम्हाला दाखवली होती. हा संपूर्ण त्या पद्धतीने आपल्याला दिसत आहे, पहा.
मित्रांनो, या ठिकाणी कुठेही आपण जसं आपल्या शहरात फिरतो, गाडीने फिरतो तसं नाही आहे. या ठिकाणी अशी ही लोकल बोट असते. या बोटीतनं सगळं यांचं दैनंदिन व्यवहार चालू होतात. आपण कसं आपण उठलो, काढली टू व्हीलर की चाललो, तसं या ठिकाणी नाही आहे. या ठिकाणी शाळेत जे विद्यार्थी जातात त्यांनासुद्धा या बोटीतनं रोज जावं लागतं. अशा पद्धतीचं या ठिकाणचं जीवनमान जे आहे ते मी तुम्हाला कथन केलेलं आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा लोक राहत असतात आणि आपण ऐषारामी जीवन जगत असतो. तर कुठं ना कुठं निसर्गामध्ये हे चढ उतार होत असतात आणि काही ठिकाणी आपल्याला प्रसंगाला बरचशा समोर जावं लागतं, काही ठिकाणी आपल्याला ऐषाराम जिंदगी असते. हे निसर्ग आणि हे सृष्टी जी आहे ती अशाच पद्धतीने बनलेली आहे. याचा समतोल राखला जातो. अशा पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे. पहा.
जय शिवराय. आत्ता आलेलो आहे आलेप्पी. आलेप्पी या ठिकाणी समोर आमची जी शिकारा बोट आहे त्या शिकारी बोटीतून आम्ही आता सफर करत आहे. दोन तासांची बोट आहे. साधारणतः एक सव्वा तास झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कॅन्टीन लागतं. या ठिकाणी आपल्याला चहा पि चहा आणि अजून काही फिश वगैरे घेता येतं. आणि एक अद्भुत नजारा म्हणजे आता तुम्ही बघत आहेत माझ्या डोक्यावरती, हे आज हा पक्षी आमच्या डोक्यावरती आहे आणि याचा आपण पूर्णपणे आनंद घेत आहे. अशा पद्धतीने व्हिडिओ शूटिंग चालू आहे. या हा अद्भुत नजारा पाहण्यासाठी, या न भूतो न भविष्यती असा हा अद्भुत नजारा आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. त्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझी येणारी भटकंती सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. आत्तापर्यंत फक्त मी एकटा बनवतो, आज बघत आहेत माझ्या डोक्यावरती काय आहे. असा अद्भुत नजारा तुम्हाला याआधी कधी बघायला मिळणार नाही. आज तुम्हाला दाखवतो आहे. हा पूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या शिकारी बोटीचा. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आता या शिकारी बोटीचा आता आम्हाला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. साधारणतः दोन तासाची बोट आम्ही घेतलेली होती. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे एका तासाला शंभर रुपये होते, दोन तासासाठी दोनशे रुपये हे प्रत्येकी होते. आपण पुण्यातले लोक, बार्गेनिंग करणं हा आपला जन्मसिद्ध अधिकार, त्यामुळे आम्ही बार्गेनिंग करून कसं बसं एकशे सत्तर रुपयावरती त्याला डन केला. आणि दोन तासाची ही शिकारा बोट हे दिसतंय तुम्हाला, हे शिकारा बोट आहे आणि हाऊस बोट ते मगाशी दाखवलं तुम्हाला त्या पद्धतीने. आणि आता परतीच्या मार्गाला लागलेलो आहे. एक पंधरा मिनटात साधारणतः साडेसहा वाजता आमची ही शिकारा बोट रायडिंग समाप्त होणार आहे. आपण सुद्धा आल्यानंतर, आलेप्पीला आल्यानंतर या शिकारी बोटीचा किंवा हाऊस बोटीचा नक्कीच आनंद लुटा, कारण की विलक्षण असा हा अनुभव असतो, एक मेमोरेबल असतं. त्यामुळं प्रत्येकाने या ठिकाणी आल्यानंतर शिकारी boat, house boat, speed boat याचा नक्कीच आनंद लुटा. चला तर मग आता थोड्याच वेळात आम्ही आमच्या मुख्य ठिकाणी, ज्या ठिकाणी बोटीने प्रवास चालू केला होता, सफर केली होती चालू, त्या ठिकाणी थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं मी नेहमी सांगतो, बेल आयकॉन हे क्लिक करायला विसरू नका, कारण की अशीच माझी अद्भुत, विलक्षण आणि अविस्मरणीय अशी भटकंती सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉन हे बिलकुल क्लिक करायला विसरू नका. चला आता पुन्हा अशा नवीन भटकंतीसाठी भेटूयात. तुर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. परतीचा प्रवास चालू झालेला आहे.
आता सूर्य मावळायला आलेला आहे, सनसेट आता होणार आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला दिसतोय का नाही माहीत नाही, बघूया दिसला तर. पण हा अतिशय सुंदर असा एखाद्या आर्टिस्टने स्केच काढावं असा हा आपल्याला फ्रेम पाहायला मिळत आहे. आपल्याला वाटणार नाही की या ठिकाणी खरंच आहे. अतिशय स्केच काढल्यागत असं हे आपल्याला फ्रेम मिळालेली आहे. अतिशय सुंदर असं हे मनमोहक या ठिकाणी आपल्याला नजारा पाहायला मिळत आहे. आकाश अतिशय शुभ्र. हा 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 हा. सुख म्हणजे नेमकं काय असतं, सुख म्हणजे नेमकं काय असतं, हे पहा, हे आहे सुख, हे आहे सुख, सुख म्हणजे नेमकं हे असतं.